नमस्कार मित्रांनो, जर का तुम्ही Sindhudurg जिल्ह्यामध्ये प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंटच्या शोधात असाल किंवा राहण्यासाठी एखादं सुंदर घर शोधत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आम्ही तुमच्यासाठी अगदी तुमच्या स्वप्नातलं आणि तुम्हाला आवडेल असं आणि Sindhudurg जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी एक सुंदर Row house घेऊन आलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये त्याची पूर्ण डिटेल्स पूर्ण दिलेली आहे पुढे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय मित्रांनो, मी इंजिनियर महेश अडसुळे आणि स्वागत आहे तुमचं Mangalmurti Construction अँड डेव्हलपर्समध्ये. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक Row house घेऊन आलेलो आहेत. Sindhudurg जिल्ह्यामध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच Kudal तालुक्यामध्ये पिंगुळी गावामध्ये अतिशय सुंदर Row house प्रकारचं एक कंस्ट्रक्शन आहे आणि त्यामध्ये हे एक घर आहे. 6 Row house आहेत मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय. हा त्याचा फ्रंट आहे. अशीच लाईनमध्ये एका सरळ रांगेत 6 Row house आहेत आणि त्यामध्ये एक हे रिसेल करायचं आहे. याचा फ्रंट आहे, समोर पार्किंग पाहू शकताय. या डोअरमधून आतमध्ये गेल्यानंतर हा हॉल आहे. ग्राउंड फ्लोअरला त्याचा हॉल आणि किचन आणि एक बाथरूम आणि एक छोटीशी स्टोअर रूम दिलेली आहे. हा समोर हॉल प्रशस्त पाहू शकताय. 18 फूट बाय 12 फूट एरियाचा हा हॉल आहे आणि हॉलमधूनच वरती जाण्यासाठी एक सुंदर डिझाईनचा जिना दिलेला आहे. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर डाव्या साईडला ही स्टोअर रूम तुम्ही पाहू शकता. अगदी छोटीशी आहे परंतु इनफ आहे. त्यानंतर स्टोअर रूमच्या बाजूला एक कॉमन टॉयलेट दिलेला आहे. अतिशय सुंदर टाईल्स वर्क केलेला आहे आणि एक देखणं टॉयलेट दिलेलं आहे ग्राउंड फ्लोअरला एक. आणि तिथून पुढे गेल्यानंतर सुंदर किचन आहे. 12 फूट बाय 12 फूट एरियाचा हा किचन आहे. किचनमध्ये किचन कॅबिनेट वगैरे म्हणजे ज्याला आपण ट्रॉली वगैरे म्हणतो, अतिशय सुंदर केलेला आहे. आणि तिथून बाहेर गेल्यानंतर एक्झिट आहे आणि पाठीमागे सुद्धा किचनच्या पलीकडे सुंदर प्लांटेशन वगैरे केलेलं आहे. त्यामुळे एक प्रॉपर कोकणचा जो काय हे फील आहे तो तिथे येतो. तिथून फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी जिना बघा किती सुंदर डिझाईन केलेला आहे, अतिशय सुंदर डिझाईन केलेला आहे जिना. ग्रॅनाइट्स वर्क वगैरे अतिशय चांगलं केलेलं आहे. जे पहिल्या मजल्यावर गेल्यानंतर तिथे 2 बेडरूम आहेत आणि 2 टॉयलेट आहेत. एक राईट साईडला आल्यानंतर हा बेडरूम पाहू शकताय तुम्ही. अतिशय सुंदर 12 फूट बाय 12 फूट एरियाचा हा बेडरूम आहे. बेडरूमला इथे एक बाल्कनीसुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाल्कनीमधून तुम्ही व्ह्यू बघू शकताय. ही बाल्कनी आहे, 3.5 ते 4 फूट रुंदीची बाल्कनी आहे, सुंदर बाल्कनी आहे. त्यानंतर जिन्याच्या राईट साईडला अजून एक बेडरूम आहे. त्याच्या आधी एक कॉमन टॉयलेट बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये. कॉमन टॉयलेटसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. अतिशय सुंदर डिझाईन केलेलं आहे टॉयलेटसुद्धा.
आणि हा आहे सेकंड बेडरूम फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतरचा. हा सुद्धा 12 फूट 12 एरियाचा बेडरूम आहे. या बेडरूमला सुद्धा बाल्कनी आहे. आणि तिथून सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर मित्रांनो एक वेगळी स्पेशालिटी इथे पाहायला मिळते आपल्याला. हे आपण आता सेकंड फ्लोअरला जाऊ. सेकंड फ्लोअरला गेल्यानंतर 2 टेरेस प्रोव्हाइड केलेले आहेत. एक तुमचा प्रायव्हेट असेल आणि एक कॉमन असेल. हा बघा, जिन्यातून राईट साईडला आल्यानंतर उजव्या बाजूला तुमचा प्रायव्हेट म्हणजे तुमचा पर्सनल टेरेस एरिया आहे आणि तिथूनच लेफ्ट साईडला गेल्यानंतर हा कॉमन टेरेस एरिया आहे. म्हणजे जे 6 Row house आहे त्यांना काही फंक्शन असेल, काही पार्टीज असेल, वाढदिवस वगैरे काही फंक्शन असेल तर तो तुम्ही यूज करू शकता. हा त्याचा फ्रंट आहे बघा, पर्सनल पार्किंगसुद्धा दिलेला आहे. हा टेरेस आहे. तर हे सुंदर Row house तुमच्यासाठी आहे. याची प्राईज वगैरे जे काय असेल अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. 24 तास पाणी उपलब्ध आहे मित्रांनो, पाण्याची काहीही गैरसोय नाही. वर्षाचे 12ही महिने 24 तास पाणी उपलब्ध असेल आणि एकदम प्राईम लोकेशन आहे. Kudal तालुक्यामध्ये पिंगुळी एक मोठा गाव आहे, तिथे भुपकरवाडी एरियामध्ये हा Row house आहे. इथून जर बाकीचं जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट वगैरे पाहिलं तर Kudal बस स्टँड आणि मार्केट एक 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे स्टेशन कुडाळचं एक 2 किलोमीटर अंतरावर आहे इथून आणि पिंगुळीचं मार्केट ते 1 किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्या दृष्टीने याला एक वेगळं महत्त्व आहे आणि अतिशय सुंदर इथून कुडाळपासून जो भोगवे बीचकडे किंवा म्हापण निवती बीचकडे वगैरे जो रस्ता जातो तो इथून एक 2 मिनटाच्या अंतरावरच आहे आणि एकदम मधोमध Sindhudurgaच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर अधिक माहितीसाठी पूर्ण सगळी माहिती आम्ही व्हिडिओमध्ये दिलेली आहे, पण अधिक माहिती जर काय डाऊट वगैरे असतील, क्लिअर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कंस्ट्रक्शन रिलेटेड माहिती किंवा प्रॉपर्टी संदर्भात कुठलीही तुम्ही शोधात असाल तर अधिक माहितीसाठी आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं इन्स्टा Mangalmurti construction and developers तसंच यूट्यूबचं सुद्धा चॅनल मंगलमूर्ती कन्स्ट्रक्शनचं सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.